माजी उपनगर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी पक्षाचे कार्यकर्ते अनिल मुदगलकर यांच्या वतीने परभणी शहरातील प्रभाग पंधरामध्ये संकट चतुर्थीपासून विनायक चतुर्थीपर्यंत स्वच्छता पंधरवडा स्वच्छता मोहीम राबवण्यास सुरुवात केली असून प्रभाग पंधरामध्ये महानगरपालिका प्रशासनाने स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्याने प्रभागात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. महानगरपालिकाकडे वारंवार विनंती करून सुद्धा प्रभागात स्वच्छता न झाल्याने माजी उपनगर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी पक्षाचे कार्यकर्ते अनिल मुदगलकर यांनी स्वखर्चाने जेसीबी ट्रक लावून प्रभाग पंधरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यास सुरुवात केल्याने प्रभागातील नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर, भाजप गटनेत्या नगरसेविका मंगलताई मुदगलकर यांचे आभार मानले. आज स्वच्छता मोहिमेत भाजप महानगर अध्यक्ष शिवाजीराव भरोसे, प्रभावती अनुपूर्वे, डॉक्टर चौधरी, गुरुवर्य महाराज सर आदीसह प्रभागातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
आदरणीय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पण हा संदेश दिला, तर तोच संदेश आम्ही घेऊन यापुढे जात आहोत. निवडणुका डो निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा उद्देश नाही आहे. सातत्यानं छोटं मोठं काम करून आम्ही खारीचा वाटा या ठिकाणी टाकत आहोत. या नगराचा सन्मान, या नागरिकांचा सन्मान या स्वच्छतेचे स्वच्छतेच्या माध्यमातून जावा आणि महानगरात पण आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत.
Maharashtra राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही परभणी महानगरच्या वतीनं प्रभागातील पूर्ण परभणी शहरातील पासष्ट प्रभागामध्ये या पद्धतीची स्वच्छता मोहीम आम्ही राबवणार आहोत. येणाऱ्या काळात याची सुरुवात आज प्रभाग क्रमांक पंधरा या प्रभागातून सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या पंधरा दिवसात परभणी शहरामध्ये स्वच्छता मोहीम प्रत्येक प्रभागवाईज आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. मी आज ही संकल्पना आमचे प्रभाग क्रमांक पंधराचे नगरसेवक अनिलजी मुदगलकर, मुदगलकर ताई यांच्या माध्यमातून आज पूर्ण परभणी शहरामध्ये या स्वच्छता मोहिमेचं काम आम्ही आज सुरू केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं आम्ही पूर्ण परभणी शहरामध्ये महानगरपालिकेचं प्रशासन आणि सगळे सोबत घेऊन प्रत्येक प्रभागवाईज स्वच्छता मोहीम आम्ही राबवणार आहे. हाच खऱ्या अर्थानं आम्ही वाढदिवसानिमित्त, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त हा संदेश घेऊन आम्ही आज पूर्ण प्रभागामध्ये जाणार आहोत. जय हिंद, जय Maharashtra.
राहुल धबाले, janshakti, परभणी.